राष्ट्रवादीची मोठी ताकद असलेला कर्जत खालापूर मतदारसंघ माजी आमदार सुरेश लाड यांच्या पराभवानंतर शिवसेनेच्या ताब्यात गेला. परंतु हा मतदारसंघ फक्त शिवसेनेच्या ताब्यात गेला नसून सुरेश लाड यांच्यावर देखील राजकीय अस्तित्व टिकवण्याची वेळ आली आहे. सध्या कर्जत खालापूर मतदारसंघात निवडणुकीसाठी महाविकास आघाडी आणि महायुतीकडून अनेकांची नावे चर्चेत आहेत. असं असताना माजी आमदार सुरेश लाड हे देखील विधानसभा निवडणुकीसाठी मैदानात उतरतील का याबाबत तर्कवितर्क लढवले जात आहेत. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर सुरेश लाड यांनी अजित पवार यांच्यासोबत न जाता शरद पवारांच्या सोबत राहणं पसंत केलं. परंतु काही दिवसांनंतर लगेचच सुरेश लाड यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीतून बाहेर पडत भाजपचं कमळ हाती घेतलं. राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी देऊन भाजपमध्ये प्रवेश करताना कोणत्याही प्रकारची अपेक्षा न ठेवता आपण भाजपमध्ये कार्यकर्ता म्हणून काम करू अशी भावना सुरेश लाड यांनी व्यक्त केली होती. अशा परिस्थितीत भाजपसोबत काम करत असताना सुरेश लाड यांना भाजपमधील वातावरण फारसं रुचत नसल्याचे देखील बोललं जात होतं. त्यामुळे ते पुन्हा घरवापसी करतील अथवा वेगळा निर्णय घेतील अशी देखील चर्चा रंगली होती. सध्या परिस्थिती पाहता सुरेश लाड यांनी कोणताही निर्णय न घेता भाजपसोबतच राहण्याचं ठरवल्याचं दिसून येत आहे. परंतु विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी पाहता सुरेश लाड यांना निवडणुकीकरता ताकद देखील मिळत नाहीये. भाजपकडून विधानसभेसाठी अनेक जण इच्छुक असल्याचं देखील बोललं जात आहे. त्यातच मतदारसंघात भाजपला उभारी देणारे कर्जत विधानसभा निवडणूक प्रमुख किरण ठाकरे यांनी तयारी केल्याचं देखील दिसून येत आहे. अशा परिस्थितीत भाजपसोबत येताना कोणतीही अपेक्षा न ठेवता पक्षांतर करून आलेल्या सुरेश लाड यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता धूसर झाली आहे. 2024च्या विधानसभा निवडणुकीत सुरेश लाड यांना भाजपकडून उमेदवारी मिळाली नाही तर ते पुन्हा पक्षांतर करण्याची तयारी करतील का हे देखील पाहणं औत्सुक्याचं ठरेल. कारण माजी आमदार सुरेश लाड यांना आपलं राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी ठोस भूमिका घेणे देखील गरजेचं ठरेल. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. यासह ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Vrutt Marathi.
Like, comment, share and subscribe.